शासकीय योजनेतून घर मिळवून देतो याकरिता गरजू लोकांचे आधारकार्ड घेऊन त्यामध्ये फेरफार करून त्याचा वापर नवीन गाड्या खरेदी करून कमी किमतीत मध्ये विक्री करणारी टोळी नारपोली पोलीस ठाणे भिवंडी यांच्याकडून जेरबंद. सदर गुन्ह्याचे तपासात प्रथम तारीक अन्वर मुस्ताक अहमद मोमीन, राहणार मालेगाव, त्याचे साथीदार शैन उर्फ जुल्फिकार जमालुद्दीन मोमीन, राहणार जैतनपुरा भिवंडी, मुत्तकीन मतीन शेख, राहणार कोनगाव भिवंडी या परिसरातून अनेक लोकांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे मिळवून देण्याचे आश्वासन देऊन त्यांची पॅन कार्ड व आधार कार्ड मिळवून त्याद्वारे विविध फायनान्स कंपनीचे लोन घेऊन नमूद लोनमध्ये सुमारे 20 दुचाकी वाहने मिळवून ती अर्ध्या किमतीमध्ये भिवंडी, धुळे, मालेगाव व नंदुरबार परिसरात विक्री केल्या आहेत. सदर गुन्ह्याचा तपास हा महाराष्ट्र पोलीस उपायुक्त श्री डॉक्टर श्रीकांत परोपकारी, परिमंडळ 2, माननीय सहा पोलीस आयुक्त श्री सचिन सांगळे, पूर्व विभाग भिवंडी, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भरत कामत, नारपोली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सपोनि विजय मोरे व अंमलदार यांनी सुरू केला.
पोलीस स्टेशनच्या अंडर CR number 1332 1334/24 हा गुन्हा दाखल 420 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये तारिक अनवर मोमीन व जुल्फिकार मोमीन व या लोकांनी शासकीय आवास योजना, पंतप्रधान आवास योजनेमधून घर मिळवून देण्याकरिता आपणास त्यांच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड जमा केले व नावेद शेख यांच्याकडे देऊन त्याचे नाव, पत्ता, ॲड्रेस बदली करून ते फायनान्स कंपनीला देऊन त्यांच्याकडून फायनान्स मिळवून कस्टमरच्या नावाने गाड्या बुक केल्या, टू व्हीलर गाड्या बुक केल्या. त्या गाड्या मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी जाऊन अर्ध्या किमतीमध्ये कस्टमरला विकल्या. त्याच्यानंतर इकडे आमच्याकडे तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही तो गुन्हा दाखल केला व त्याचा तपास API More, PSI Patil, DD Patil, Ashish Pawar या लोकांनी तपास करून त्याचा सुगाव लावला व मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी जाऊन त्या गाड्या रिकवर केलेल्या आहेत आणि त्या आणलेल्या आहेत. या गुन्ह्यामध्ये अजूनही तपास करून अजून गाड्या रिकवर करण्याची आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या आम्ही करणार आहोत.